बांगलादेशमध्ये स्थानिक कांद्याचे दर दीडशे टकापर्यंत पोहोचलेत. रुपयाच्या भाषेत सांगायचे झाले तर एकशे दहा ते एकशे वीस रुपये. आता बांगलादेश निर्यात सुरू झाल्यानंतर काल जी बातमी आली की बांगलादेशला किती गाड्या गेल्या, तर काल फक्त दोन गाड्या गेल्या, दोन व्यापाऱ्यांना परवानगी मिळाली आणि फक्त एक गाडी तीस मेट्रिक टनाची बांगलादेशमध्ये पोहोचलेली आहे. आज सकाळी घोजडंगा बॉर्डरवर एक गाडी गेल्याचा अहवाल आहे सकाळी नऊ वाजेपर्यंतचा. आता तिथे आपला जो कांदा जातोय तो साधारण नव्वद ते शंभर टका या भावाने तो विकला जातोय. रुपयामध्ये त्याचं कन्व्हर्जन सांगायचं झालं तर साधारण सहासष्ट ते सत्तर रुपयाला विकला जातोय. आता या सगळ्यातनं कांद्याचे बाजारभाव, विशेषतः उन्हाळी कांद्याचे बाजारभाव वाढतील का? बांगलादेशला कुठल्या कांद्याची मागणी आहे, कुठला कांदा निर्यात होईल आणि मग आमच्या कांद्याचं काय होईल, या संदर्भातले प्रश्न शेतकऱ्यांना पडलेले आहेत. त्याची माहिती आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे सोमवार, दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस. काल सकाळी आपण व्हिडिओ केला, त्यामध्ये काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्याच्यामुळे तो थोडा उशीर झाला होता आणि त्याच्यामध्ये काही थोड्या चुका झाला, त्याबद्दल जे तुम्हाला त्रास झाला त्याची मी आता पहिल्यांदा तुमची माफी मागतो आणि या व्हिडिओला सुरुवात करतो. सर्वात पहिला विषय म्हणजे बांगलादेशच्या कांद्याची निर्यात किती होणार आणि बांगलादेशच्या निर्यातीमुळे भारतातले कांद्याचे बाजारभाव वाढणार का? माझ्याकडे लाल कांदा आहे, माझ्याकडे जुना कांदा आहे, उन्हाळी कांदा आहे, त्याचे बाजारभाव वाढतील का? बांगलादेशला तो जाईल का? तर सर्वप्रथम बांगलादेशला कुठला कांदा जाणार ते आपण समजून घेऊ. या संदर्भातले तुम्ही अनेकांनी मला प्रश्न विचारले होते कमेंट बॉक्समध्ये आणि त्या संदर्भात मग सविस्तर आपण व्हिडिओ करून उत्तर देऊ असं ठरवलं होतं. मग आम्ही काय केलं की पुन्हा बांगलादेशचे जे आयातदार आहे त्यांना फोन केला, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि आपल्याकडच्या व्यापाऱ्यांशी पण कॉन्टॅक्ट केला. आता असं नाही आहे की नवीन लाल कांदा आलाय म्हणून तो जाईल किंवा जुना आहे तो जाईल, असं नाही आहे. तर त्यांनी असं सांगितलं की आम्हाला दोन्ही प्रकारच्या कांद्याची गरज आहे, त्यामुळे दोन्ही प्रकारचा कांदा जाऊ शकतो. निर्यातीच्या काळामध्ये बांगलादेशची जी बॉर्डर आहे तिथपर्यंत साधारण आपण असं गृहीत धरलं तर लासलगाव पिंपळगावपासून किमान आठ दिवस तिथे लागतात, मधला सगळा जो ट्रान्सपोर्ट आहे या हिशोबाने. या सात ते आठ दिवसामध्ये जो कांदा टिकेल किंवा जो कांदा या सगळ्या आठवडा याच्यामध्ये बांगलादेशपर्यंत राहू शकतो आणि बांगलादेशला गेल्यानंतरही किमान आठ दहा दिवस राहायला पाहिजे. आता जो नवीन कांदा जो बाजारात येतो आहे त्याची क्वालिटी चांगली यायला लागली आहे, पण ती विशेषतः मध्य प्रदेश, राजस्थानच्या कांद्याची आहे.
महाराष्ट्रामध्ये बिजवाईच्या कांद्याची क्वालिटी येते आहे, त्यामुळे बिजवाईच्या कांद्याला जर इथेच दोन हजार ते चार हजार रुपये दर मिळत असेल तर बांगलादेशसाठी एक ते दोन रुपये वाढीव दराला म्हणजे तेराशे चौदाशे रुपयाला कोणी कांदा विकेल असं मला वाटत नाही आणि व्यापारी पण तसं करणार नाही. तरी पण ज्यांचा कांदा चांगल्या क्वालिटीचा आहे, निर्यात क्वालिटीचा आहे, कोरडा आहे, लाल कांदा, त्याला बऱ्यापैकी बाजारभाव या काळात मिळतील. आणि ज्यांचा उन्हाळी कांदा चांगल्या क्वालिटीचा आहे, विशेषतः तिथे लागतोय गोलटा, गोलटा कांदा जर चांगल्या क्वालिटीचा असेल तर तुम्हाला बांगलादेशसाठी जुन्या कांद्याला पण मागणी येऊ शकते. अर्थात त्याच्या भावाच्या संदर्भात दोन तीन गोष्टी आहेत ते आपण बघणारच आहोत. पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला एक आवाहन करेन की जे चॅनलला नवीन आहे ते इथं सबस्क्राईब करा, कारण बरेचदा आपण व्हिडिओ बघतो आणि नवीन माहितीसाठी आपण सबस्क् सबस्क्राईब केलेलं नसतं, बेल आयकॉनवर क्लिक केलेलं नसतं, त्यामुळे अशी जी माहिती येते त्यावरनं आपण ती आपल्यापर्यंत वेळेत पोहोचत नाही. दुसरी गोष्ट, उन्हाळी कांद्याचे किंवा लाल कांद्याचे डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात किंवा पंधरा डिसेंबरपर्यंत काय बाजारभाव राहतील या संदर्भात आपण कालच व्हिडिओ केलेला होता. त्याच्यामध्ये स्पष्ट केलेलं होतं की कांद्याचे काय निर्यातीनंतर निर्यात झाली काय आणि नाही झाली काय, तरी पण कांद्याचे बाजारभाव किती असू शकतात आणि कांदा विकायचा की ठेवायचा या संदर्भातल्या पण माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. तर तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करून आत्ताच त्याचे मेंबरशिप जर तुम्ही झालात तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या याचे फायदे मिळतील. आता उन्हाळी कांदा विकण्यासाठी ज्यांनी साठवलेला जुना कांदा किंवा उन्हाळी कांदा आहे त्यासाठी हा गोल्डन पिरियड आहे असं मी साधारणपणे डिसेंबरच्या आधीच म्हणजे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यातच सांगितलं होतं. म्हणजे साधारण दहा ते बारा दिवसांपूर्वीची जर तुम्ही व्हिडिओ बघितले तर हा गोल्डन काळ आहे, हा कांद्याच्या किंवा जुन्या कांद्याचे बाजारभाव स्थिर राहण्याचे किंवा एक दोन रुपयांनी वधारण्याचे चान्सेस आहेत असं त्याच्यामध्ये सांगितलं होतं. मागच्या आठवड्यात उन्हाळी कांद्याचे दर घसरू शकत होते, पण सुदैवानं बिजवाईचे कांदे आणि इतर काही मागणी आल्यामुळे ते स्थिर राहिले आणि या सगळ्या याच्यामध्ये सरासरी लासलगाव असेल, पिंपळगाव असेल त्यांचा विचार केला तर ते अकरा ते बारा रुपयापर्यंत सरासरी राहिलेले आहेत. छत्रपती संभाजीनगरचा किंवा अहिल्यानगरचा विचार करता ते हजार रुपयापर्यंत आहेत. आता पुढे जाण्यापूर्वी मी कालचे जे दर आहेत रविवारचे, कारण बांगलादेशच्या बातमीनंतर एक एक्साइटमेंट, एक उत्साह बाजारामध्ये आहे, त्यामुळे हा उत्साह किती टिकून राहतो आणि त्याच्यामुळे किती व्यापारी उत्साहित होऊन तुम्हाला मा माल खरेदी करतील जास्तीत जास्त चांगली किंमत देऊन, तर हा उत्साह जास्तीत जास्त दोन ते तीन दिवस टिकेल.
कारण नंतर परवाने किती मिळाले, काय मिळाले याची एक आपल्याकडे परफेक्ट बातमी येईल. त्यानंतर मात्र व्यापारी हात आखडता घेऊ शकतात. त्यामुळे व्यापाऱ्यांना किंवा निर्यातदारांना जर कांदा खरेदी करायची असेल तुमच्याकडनं तर साधारण बुधवार गुरुवारपर्यंत कांदा खरेदी होईल. आठवडाभर हे बाजारभाव स्थिर राहू शकतील आणि वाढले तर दोन ते तीन रुपयांचा फरक पडेल, फार फरक पडणार नाही. बिजवाईच्या कांद्याला जर मागणी आली तर मात्र जुन्या कांद्याला चांगला भाव मिळेल. उन्हाळी कांद्याच्या तुलनेत लाल कांद्याला चांगला बाजारभाव मिळतोय आणि डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत म्हणजे साधारण तिसऱ्या आठवड्यापर्यंत, माफ करा शेवटच्या नव्हे तर वीस पंचवीस तारखेपर्यंत बिजवाईची खरेदी चालेल, बियाणांसाठी खरेदी चालेल आणि त्यावेळेस ज्या शेतकऱ्यांचे कांदे मार्केटमध्ये येतील दुसऱ्या आठवड्यात तिसऱ्या आठवड्यात त्यांना साधारणपणे सरासरी इतका बाजारभाव मिळू शकतो. आत्ताची नाशिक जिल्ह्याची लाल कांद्याची सरासरी जी आहे ती तेराशे रुपये चौदाशे रुपये आहे. अहिल्यानगर जिल्ह्याची सरासरी जी आहे ती साधारण बाराशे तेराशे रुपये आहे. म्हणजे थोडक्यात तुमच्या कांद्याला जर बिजवाईसाठी जरी नाही दिला तरी साधारण पंधरा ते सोळा रुपयापर्यंत बाजारभाव आता मिळू शकतो. येणाऱ्या काळामध्ये त्याच्यामध्ये कशी वाढ होईल, तो जो एक गॅप येणार आहे त्याची सुरुवात झाली का याची आपण चर्चा करू. आता व्यापाऱ्यांच्या संदर्भात काही संभाषण व्हायरल होतं आहे, त्याच्यामध्ये व्यापाऱ्यांची बांगलादेशच्या व्यापाऱ्यांवर नाराजी आहे, कारण आपल्याकडचा कांदा ते साधारण दहा वीस रुपये रुपयांनी घेतील किंवा पंचवीस रुपयांनी घेतील आणि तिकडे मात्र ते साधारण दीडशे किंवा काय म्हणतात दोनशे टकाला विकतील अशी व्यापाऱ्यांमध्ये चर्चा आहे. मागचे तीन महिने बांगलादेशनं आपल्याकडनं कांदा मागवलाच नाही, त्यामुळे आता आपण त्यांना कांदा द्यायचा नाही, त्यांची कांदा कोंडी करायची अशी पण व्यापाऱ्यांची चर्चा सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये किती कांदा जाईल, खरंच त्याच्यामुळे काही फरक पडेल का ते आपल्याला समजेलच. पण तुम्हाला मात्र निर्णय घेताना हा दोन तीन दिवसांचा तुमच्यासाठी अतिशय सावधपणे विचारपूर्वक जुन्या कांद्या विक्रीचा कांद्याच्या विक्रीचा निर्णय तुम्ही घेऊ शकतात. हा गोल्डन काळ आहे असं काही व्यापाऱ्यांकडनं, निर्यातदारांकडनं आणि कांदा विश्लेषकांचं म्हणणं आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये लाल कांद्याची पुन्हा आवक सुरू होईल मोठ्या प्रमाणात, अजूनही ती सुरू झालेली नाही पाहिजे तशी. इंदोर असेल, बंगलोर असेल, तिथल्या आवकी घटलेल्या आहेत. उन्हाळी कांद्याची आवक घटते आणि लाल कांदा पाहिजे तसा आलेला नाही आहे. आणि <coughs> राजस्थानचा कांदा जो आहे, सॉरी, तो पण आता कमी कमी होत जाईल. तर महाराष्ट्रातला नवा कांदा यायला अजून थोडा वेळ लागेल, आठ दिवस तरी. या संदर्भातला डिटेल व्हिडिओ आपण संध्याकाळी किंवा उद्या आपण बघूया की कशा आवकी येतील, काय त्याच्यामध्ये राहतील आणि कांद्याची स्थिती काय राहील. सध्या तरी लाल आणि उन्हाळी कांदा दोन्ही पद्धतीची मागणी निर्यातीला आहे आणि त्या त्या क्वालिटीचा जर तुम्ही कांदा तुमचा असेल तर तुम्हाला नक्कीच चांगला बाजारभाव मिळेल. हे काय माझ्यासारख्या कोणाची सांगण्याची गरज नाही.
तुमचे काही प्रश्न असेल तर जरूर विचारा, जोडून राहा. पुन्हा एकदा विनंती करतो की या ठिकाणी क्लिक करून सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. नमस्कार.